सगळ्यात जुना पक्ष कोणता असेल अनुभवी, तर हा रावते साहेब आपला बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना. जेव्हा शिवसेना या महाराष्ट्रात गर्जना करत होती, लढाया लढत होती, संघर्ष करत होती मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी, तेव्हा आजचे सगळे पक्ष हे पाळण्यामध्ये होते. भारतीय जनता पक्षाचा जन्म एकोणीसशे ऐंशी साली झालाय. राष्ट्रीय काँग्रेस ज्याला इंदिरा काँग्रेस जी होती त्या काँग्रेसचा जन्म एकोणीसशे शहात्तर साली झाला. पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस एकोणीसशे नव्याण्णव साली जन्माला आली. बाकी सर्व पक्ष या देशातले हे शिवसेनेच्या स्थापनेनंतर जन्माला आले आणि शिवसेना हा एकमेव पक्ष आज आहे असा की त्या पक्षानं आज एकोणसाठ उन्हाळे, पावसाळे, वादळं, तुफान अंगावर झेललेली आहेत.